आणि तुमच्या सगळ्यांसाठी छानपैकी फुटेज काढते, YouTubers life you know. Hi hello नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कालचा video आला नव्हता आणि तुम्हाला सगळ्यांना मी सांगितलंच होतं की काहीतरी स्पेशल आणि एक्साइटिंग नवीन काहीतरी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर आज आपण निघालो आहोत ट्रिपला. आपण छोटीशी टू नाईट्स थ्री डेज अशी छान ट्रिप करणार आहोत आणि कुठे जाणार आहोत, कसं जाणार आहोत या सगळ्या गोष्टी हळूहळू मी पुढे तुमच्याबरोबर शेअर करतेच. पण आता जस्ट माझं सगळं किचन वगैरे आवरून घेतलं आणि आता किती वाजलेत विचाराल तर आता वाजलेले आहेत सकाळचे अकरा वाजून वीस मिनिटं. आणि आम्ही कालच अशी प्लॅनिंग केली होती की आज बाराच्या दरम्यान किंवा साडेबाराच्या दरम्यान असं निघायचं, म्हणजे जिथे आपल्याला पोहोचायचं आहे तिथे आपण एकदम वेळेमध्ये पोहोचू. तर म्हणून मग आता सगळं सामान वगैरे कारमध्ये ठेवणं चालू आहे आणि भरपूर सारं सामान झालेलं आहे, कारण की आम्ही चौघ जण सुश्रुत, सो अशी पाच जणांची फॅमिली म्हणल्यावरती भरपूर सारं सामान होतं. त्यात लहान मुलं सोबत असली की परत खाण्यापिण्याच्या गोष्टी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घ्याव्याच लागतात, त्यामुळे पॅकिंग ऑलमोस्ट डन आहे. ऑलरेडी काही बॅग्स ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत कारमध्ये आणि उरलेलं सामान आता ठेवून घ्यायचं आहे. पण म्हणलं क्विकली मी माझ्यासाठी कॉफी बनवते, कारण की सकाळपासून बिलकुल कॉफी बनवायला वेळच मिळाला नाहीये. आणि खूप जण मला विचारत होते की तू कॉफी मशीनमध्ये कॉफी कशी बनवतेस घरी, हे आमच्याबरोबर शेअर कर. तर आता अनायसे मी कॉफी बनवतच होते, तर म्हणलं तुमच्या सगळ्यांबरोबर पण मी शेअर करते. हे जे कॉफी मशीन आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी ऍड करावं लागतं. वेगवेगळ्या टाईपचे कॉफी मशीन्स असतात, ह्याच्यापेक्षा पण अजूनही ऍडव्हान्स कॉफी मशीन येतात, पण आता आमच्याकडे आहे आणि हे चालूच आहे, तर म्हटलं कशाला उगीचच एक्स्ट्राचं नवीन घ्यायचं. पण कधीतरी पुढे डाऊन the line आम्ही अपग्रेड करू आमचं कॉफी मशीन. तर आता ह्याच्यामध्ये पाणी ऍड करून घ्यायचं आहे. इथे मागे ना वॉटर रिझर्वायर असतो, तर त्याच्यामध्ये पाणी ऍड करायचं. हा जो आहे ना तो आधीचा कॉफी पॉड आहे, तो काढायचा. आणि खूप जणांना हा पण प्रश्न असेल की हे रिसायकल होतं का, तर येस, हे रिसायकल होतं. बाहेरचं जे हे प्लास्टिक कप आहे तो रिसायकल होतो आणि आतलं जी कॉफी आहे ती मात्र तुम्हाला ट्रॅश करावी लागते आणि मग ते रिसायकल होतं. हे आता नवीन पॉड मी घेतलेला आहे, माझा फेवरेट फ्लेवर ह्याचा जो आहे कॉफीचा कॅरमल, तर तो मी ह्याच्यामध्ये ऍड करणार आणि हे बंद करणार आणि बटन प्रेस करायचं.
तर आता ह्याच्यामध्ये कॉफी पडते. तर ह्याच्यामध्ये आहे कॉफी आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखर पण ऍड करू शकता आणि त्याचबरोबर थोडंसं दूध. आता दूध ऍक्च्युली गरम करून घालायला पाहिजे, कारण की हे जे टम्बलर आहे ते ह्याच्यात नाही ठेवता येणार मायक्रोवेव्हमध्ये. सो मी दूध थोडंसं गरम करून घेणार एका मगमध्ये आणि मग ह्याच्यामध्ये ऍड करते. आणि आपली कॉफी तयार आहे. आता हे घेऊन बाहेर जाते आणि चेतन आणि सुश्रुत त्यांना सगळं हेल्प करते की काय पाहिजे काय नको, आणि तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर ही फायनल बॅग जी आहे ती पण आता सगळी पॅक करून झालेली आहे आणि बाकी आमच्या दोघांच्या बॅकपॅक्स घेतलेल्या आहेत, म्हणजे सॅक, कारण की ह्याच्यामध्ये सगळं लॅपटॉप आणि एडिटिंगचं सगळं साहित्य, हेडफोन्स, हे ते, चेतनचा लॅपटॉप, असं सगळ्या गोष्टीच घेऊन आम्ही नेहमी ट्रॅव्हल करतो. कुठल्या वेळेस लॅपटॉप लागेल आणि काही बुक करायचं असेल, काही टूर्स असतील, ट्रॅव्हल्स असतील, तर नेहमी आम्ही आमच्यासोबत लॅपटॉप ठेवतोच ठेवतो. मला तर ठेवावाच लागतो कारण की मला एडिटिंग करायचं असतं त्यामुळं. पण चेतनला सुद्धा जरी सुट्टी असली ऑफिसला किंवा what ever, म्हणजे जरी वर्क फ्रॉम होम वगैरे जे काय असेल, तर आम्ही लॅपटॉप त्यांच्यासुद्धा सोबत ठेवतोच. त्यामुळे ही त्यांची बॅकपॅक आहे, ही मुलांची बॅकपॅक आहे ज्याच्यामध्ये मी सगळं त्यांचं एक्स्ट्रा कपडे, थोडंसं काहीतरी काय म्हणूया टॉईज हे ठेवलेलं आहे, म्हणजे काय तर क्राफ्टचं वगैरे. मी त्यांना सांगत नाही कारण की मग एकदा सांगितलं की ते ट्रिप चालू होण्याच्या आधीच मागायला सुरुवात करतात. पण कलरिंगचं थोडंसं आहे, एखाद दोन कलरिंगचे बुक्स आहेत. आणि ही जी बॅग आहे ही आम्ही कारमध्ये पुढे ठेवू. तर ह्याच्यामध्ये सगळं मी फूड घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा तर मी घेते म्हणजे मुलांना जे लागतं ते, तर फ्रूट्स घेते दोन टाईपचे. यावेळेस संत्री घेतलेली आहेत, बनाना घेतलेले आहेत, त्याचबरोबर थोडेसे बिस्किट्स घेतलेले आहेत. हे असे काय काय इथे हे मिळतात चीज क्रॅकर्स, तर ते घेतलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये थोडेसे स्पून, नॅपकिन्स या सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. तर चला आता निघूया. आणि मुख्य म्हणजे पाण्याचा मोठा क्रेट घेतलेला आहे, कारण की आपल्याला उन्हाच्या ठिकाणी, म्हणजे आता समर तर सगळीकडेच चालू आहे अमेरिकेमध्ये, तर तिथे पण खूप जास्त समर असणार, पाणी एकदम मस्ट नीडेड आहे. सो त्यामुळे पाण्याच्या भरपूर बाटल्या घेतलेल्या आहेत, त्या डायरेक्टली आम्ही कारमध्येच ठेवलेल्या आहेत. तर आता हे सगळं साहित्य पण चेतन घेऊन जातील कारमध्ये ठेवायला.
शौर्याची टोपी ती छोटी कुठे कळत नाहीये. मग आता कसं करायचं?
I think कारमध्येच असेल ती कुठेतरी साईडला, मला वाटतं इथे नसेल तर, कारण की अशी कुठे आपण ठेवणार, एकतर ह्या टोपीच्या बास्केटमध्ये ठेवणार नाही तर कारमध्ये. हा आहे ना कारमध्ये. आम्ही सगळेजण येऊन इथे बसलो होतो मगाशीच, वाट बघत होतो. सुश्रुत सगळ्यात शेवटी आलाय.
व्हॉट? सगळ्यात पहिले येऊन तो बसलेला. मला अजिबात जमत नाही जायचं म्हणलं की जायचं.
आता आता कोणी गेट दार कोणी बंद केलं गाडीचं? सुश्रुतनीच केलं ना? मग सगळ्यात लास्ट कोण आलं? तर आपण निघालो आहोत रोड ट्रिपला आणि ह्यावेळेसची रोड ट्रिप आहे पाम स्प्रिंग्स, कॅलिफोर्निया.
मी सगळ्यांना आधी सांगितलेलं की जरा जोरात ये वगैरे म्हणा, पण काय एवढा उत्साह दिसत नाहीये लोकांचा, कारण की सकाळी सकाळी फास्ट आवरून ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट पण फार नाही केलेला, थोडासाच केलाय आणि निघालो आहोत. तर बहुतेक आता पोटामध्ये काहीतरी लंच वगैरे केलं की जरा सगळ्यांचा उत्साह वाढेल. तर आपण निघालो आहोत पाम स्प्रिंग्स कॅलिफोर्नियाला आणि मोस्टली पाम स्प्रिंग्स जे आहे ते डेझर्ट प्लेस आहे. तर मला जेवढं तिथलं सगळं तुमच्याबरोबर शेअर करता येईल तेवढ्या सगळ्या गोष्टी मी शेअर करणारच आहे. तर आपल्याला सॅन डिएगोपासनं पाम स्प्रिंग्सला जायला अडीच तास तरी लागतील, पण मध्ये आपण एखादा ब्रेक वगैरे घेऊ, लंच ब्रेक वगैरे घेऊ, तर मग थोडासा जास्त वेळ लागेल. आता आम्ही आलेलो आहोत लंचसाठी आणि लंचसाठी म्हणलं तर कारण की सियाना झोपली आहे तर म्हणलं कारमधनं उतरायला नको. सो आलेलो आहोत मॅकडी मध्ये आणि ड्राईव्ह थ्रू मध्ये आहोत. सो पटकन फूड घेतलं, गाडीत बसूनच खाऊ आणि मग त्यानंतर पुढची जर्नी कंटिन्यू करू. अजूनही आपल्याला एक तास लागणार आहे तिथे पोहोचायला हॉटेलमध्ये. तर म्हणलं की मध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेक घेतला तर परत तुम्हाला दाखवेनच की कुठल्या एरियात आहोत, काय आहोत ते. पण आता ऑलरेडी ऑर्डर वगैरे सगळं दिलंय आणि पैसे द्यायचे आहेत आणि फूड कलेक्ट करायचंय. काय?
There's the straws in the back for the fries.
Sorry, okay.
The straws in the back for the fries. There's ketchup in the half there.
अजून अजून घे ketchup.
The apple juice, you're all set, okay?
Uh, Can we get some more ketchups?
Ketchup?
And I'm so sorry, but can I get one water, please?
What was it?
Uh, water?
A water for the water? Do you mind waiting by sauce here? I have to wait for the car's drinks to come out first.
Okay.
काय झालं? नाही म्हणे का?
तिकडे वेट करायला सांगतेय.
Try it.
Yeah, you wanna try? Okay, sure. It's a big nugget.
निवांत सगळे टीव्ही बघा. तर आता आमचं खाऊन वगैरे झालंय आणि आणि थोडेसे पाय मोकळे केले आणि म्हणलं चेतनना आता की तुम्हीच गाडी चालवा, कारण की माझं झालं गाडी चालवून, मला तेवढंच थोड्या वेळेस बरं वाटतं. मग नंतर आणि फ्रीवेला ना ट्रॅफिक वगैरे पण असतं, सो कधी कधी खूप स्लो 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 जावं लागतं. सो मी चेतनना म्हणलं की आता तुम्ही चालवा. सो आता चेतन ड्रायव्हिंग सीटवरती बसले.
आणि पेटपूजा सुद्धा झालेली आहे. सो चलो आता निघूया. तर आम्ही आता पटकन आलेलो आहोत वॉलमार्टमध्ये, जिथे आम्ही खायसाठी स्टॉप घेतला होता. तर तिथेच समोरच होतं वॉलमार्ट. तर काही गोष्टी घ्यायच्यात वॉलमार्टमध्ये. आणि गरमी कशी आहे सुश्रुत?
मला सवय.
तुला सवय नाही का? ओ टेक्सास पीपल. पण आमच्यासाठी खूप जास्त गरम आहे. वॉलमार्टमध्ये जाऊ आणि मग सांगते काय घ्यायचंय. सियाना शौर्यकडे म्हणजे काय म्हणायचं, स्विमिंग करताना जे फ्लोटी असतं ना, वेस्ट, स्विमिंग वेस्ट, तर ते एकच आहे. तर मग आम्हाला अजून एक लागणार होतं, म्हणून मग मी इथे आले होते. पण इथे ते स्विमिंग वेस्ट तर नाही आहे आम्हाला मिळालेलं. पण दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी मिळाल्या आहेत. एक म्हणजे असे आर्म बँड्स मिळालेले आहेत स्विमिंग करताना, आणि दुसरं जे आहे ते असं मिळालेलं आहे, असं काय म्हणू शकतो, रिंग टाईप मिळालेलं आहे. तर मला वाटतं या दोन्हींनी काम होऊन जाणार सियानाचं. आणि शौर्यला ते वेस्ट घातलं की त्याला लॉक करायची पण सिस्टीम असते, तर मग ते पण उपयोगी होऊन जाईल. पण इथे तुम्ही बघितलं तर आता समर आहे, तर इथे इतकं सामान आलेलं आहे खूप छान छान. आणि सियाना जेव्हा एकदम लहान होती, तीन वर्षाची वगैरे, तर तिच्याकडे सेम असला पूल होता. मला आता त्याची आठवण झाली. आणि फोटो पण आहे सियानाचा असा सेम टू सेम.
सिया सिया अशीच दिसायची, गॉगल बिगल लावून.
हो ना, सिया अशीच दिसायची. <laughs> तर असे सगळे इथे येतात जेव्हा समर टाइम असतो त्यावेळेस. तर चला आता पटकन ह्याचं बिल करून घेते, कारण की आम्हाला जास्त काही घ्यायचंच नव्हतं. या दोन वस्तू घ्यायच्या होत्या आणि ते सगळेजण ऑलरेडी कारमध्ये वाट बघतायत आमची. हे बघा एवढे आणल्यात गोष्टी.
I see.
अरे वा, मस्त आहेत ते.
हा, तसं ते waste मिळालं नाही Actually, जसं
It's for me.
हा हा, ते फोम आहे.
आपल्याकडे आहे ना तसं नाही मिळालं.
हे हवा भरायचं आहे वाटतं.
हा, पण ते काय म्हणणे, Big girl साठी हे बरोबर आहे, म्हणून
It's for me.
हा, हे हो, ह्याच्यावर हे बघ सियाना असं आहे.
सियानाला होईल हे. आवडलं सियू?
Yeah, it's arm floaties only.
Yeah
Sure. It doesn't have the middle like my my other one. That's busted.
yeah yeah but are you okay with it?
Oh yeah, sure. Other kids that are six year old wear these.
Yeah Shaurya, you like it?
Like, I think my friend Christina, when she goes to swimming, she wears these kind of floaties.
Oh really?
Yeah, I think so. At least once you inflate them, you and you put them on your arm, they become tight, so they don't slip off.
Hmm yeah. Chetan, सगळ्याचं मिळून किती बिल झालं असेल?
I like it.
दहा dollar.
Six dollars.
What,
Yes, मला पण एवढं सरप्राइझिंग होतं.
एवढं स्वस्त इथे?
लिटरली दोन डॉलर, दोन डॉलर आणि दोन डॉलर.
आपण कॅलिफोर्नियातच आहेत आणि किती चाळीस मैल दूर आहेत फक्त, तरी पण एवढं स्वस्त.
हो, पण जरा हे आउटस्कर्ट्सला आहे ना. आणि एवढं चांगलं आहे ते वॉलमार्ट, एवढं चांगलं वॉलमार्ट मी कुठंच बघितलं नाही.
हो का?
हो.
यायला.
तर आता आम्ही इथून क्रॉस करत होतो आणि साईडला एक अशी पाटी दिसली की लेक पेरिस म्हणून. तर म्हणलं की यावं आणि बघावं काय आहे ते. आणि मग मी गुगलवरती पहिल्यांदा सर्च वगैरे केलं, फोटोज वगैरे पाहिले, तर एवढं सुंदर वाटत होतं. तर म्हणलं की जाऊया, तर इकडे आलेलो आहोत आम्ही लेक पेरिसच्या इथे आणि मागचा व्ह्यू तुम्ही बघताच आहात किती सुंदर आहे. मी आता बॅक कॅमेराने पण तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करेनच, पण एवढा सुंदर व्ह्यू आहे आणि त्याचबरोबर ड्रोन शॉट्स पण घेणारच, तर ते सुद्धा तुम्ही बघाल. मला असं झालं की इतके दिवस आपल्याला माहीत कशी नाही ही जागा एवढी सुंदर, तर खूपच छान आहे. आणि चेतन आता सांगते ड्रोन उडवायला आणि मस्त मस्त तुमच्या सगळ्यांसाठी ड्रोन फुटेज घ्यायला. तर वेबसाईटवरती चेक केलं आणि ड्रोन्स not allowed होतं, तर मी म्हणलं की मीच वरती चढते टेबलवरती आणि तुमच्या सगळ्यांसाठी छानपैकी फुटेज काढते. यूट्यूबर्स लाईफ you know, म्हणून मग तुमच्यासाठी छान असा फुटेज काढायचा मी ट्राय केला आहे. होपफुली तुम्हाला आवडेल. आणि येस, खाली उतरते मी आता. या टेबलवर चढले होते मी. आणि आता हे लोक खूप जास्त गरमी आहे तर ते कारच्या इथेच आहेत, कारण की सियाना शौर्यासाठी it's to hot. So म्हणून मग आता मीच एकटी आले होते इकडे. पण असं बघायला गेलं तर खूप छान व्ह्यू आहे आणि ते पिकनिक करायला वगैरे पण खूप छान जागा आहे. आणि हे बघा, हे दोघं माझी वाट बघत बसलेत.
मूड ऑफच करून बसलोय आम्ही, आम्हाला मूडच गेला आमचा.
का अजून तर ट्रिप स्टार्ट व्हायची, आता मूड जाऊन कसं चालणार आहे?
ड्रोन प्रोहॅबिटेड, जिथं जाऊ तिथे ड्रोन उडवायला देत नाहीयेत, काय करणार आता?
It's okay, बघू अजून जागा शोधूया आणि मग तिथे ड्रोन उडूया.
ठीक आहे, चला.
पण आता टेम्परेचर एवढं जास्त आहे, लिटरली खूप जास्त आहे, आमच्यासाठी खूप जास्त आहे टेम्परेचर.
काही जास्त
सो ऑलमोस्ट एकशे सात डिग्री फॅरनाईट होतं, खूप जास्त गरम आहे. आणि सुश्रुत म्हणतो काय नाही काय नाही, कारण की तो पूर्ण वेळ सावलीमध्ये उभा आहे. सुश्रुत तिक तिकडे जाऊन तू जर चेक केलं असतं एवढं गरम आहे, लिटरली चटके बसत स्किनला.
आणि तो टेक्सासला राहून आलाय, सो त्याच्यासाठी हे
चला निघूया आता.
पाणी गार आहे काय?
पाणी पिते बाबा मी, पाणी पिते, तहान लागली मला.
पाणी
सांस बंद हो गई बाय गॉड. कोला शोला सब अपनी जगह पे, पानी का काम तो पानी करता है.
केस पण खाल्लं आणि
<laughs> हा डायलॉग तुम्हाला जर माहिती असेल कुठल्या मूवी मधला आहे तर नक्की कमेंट करून सांगा. माझा खूप जास्त फेवरेट मूवी आहे आणि माझी खूप जास्त फेवरेट ॲक्ट्रेस आहे. आणि हे लोक मला हसतायत, म्हणतायत की ओव्हर ॲक्टिंग के पचास रुपये कट. आता आम्ही आलेलो आहोत पाम स्प्रिंग्स मध्ये, म्हणजे येऊन पोहोचलेलो आहोत. आणि तुम्हाला ऑलरेडी दिसत असेल की लँडस्केप कसा आहे. दोन दोन्ही बाजूला मस्त पाम ट्रीज आहेत आणि समोर मस्त माउंटन्स आहेत. छान असे एकदम वेगळेच वाईब्स आहेत आणि खूप जास्त फेमस आहे ही कॅलिफोर्नियामधली जागा. रादर अमेरिकेमध्ये पण पाम स्प्रिंग्स खूप जास्त फेमस आहे. आता आपल्याला जायचं आहे आपल्या हॉटेलकडे. सो ऑलमोस्ट आता पोहोचतोच आहे, पाच मिनिटाचा रस्ता राहिला आणि आपलं हॉटेल आलेलं आहे नेहमीप्रमाणे हयात पाम स्प्रिंग्स.
Now your destination is on the right.
हे हे निघाले की आपण लावूया मग इथे गाडी आणि मग चेक इन करू आणि मग इथे या.
हा, इथे गाडी लावू शकतो आपण थोड्या वेळ ना.
हो, विचारून येतो मी आतमध्ये की गाडी कुठं लावायची आहे.
ओके,
This is super cool.
आता आलो आहोत आम्ही लिफ्ट मध्ये आणि इकडे आहे हॉटेल.
What?
तर हे पूर्ण हॉटेल आहे आणि खाली असे डेस्क वगैरे आहेत. आपल्याला जायचं आहे फाईव्हला, फिफ्थ फ्लोअर. येस या ना. तर ती लिफ्ट आहे, आता आपण त्या लिफ्टमधनं आलो आणि ही खाली हॉटेलची सगळी लॉबी. ॲक्च्युली मी नंतर दाखवेन सगळं हॉटेल.
I can't see.
असं आहे. सियानाला दिसत नाहीये कारण की उंच आहे. सियाना ये, पहिले आपण रूम शोधू.
I love this one because it's glass and I can see through it. Mom, I was trying to tell you that.
आणि इथे आहे आपली Room. तर मी आणि सियाना आता जस्ट रूम मध्ये आलेलो आहोत आणि चेतन, सुश्रुत आणि शौर्य सगळं गाडी पार्क करून सगळं साहित्य वगैरे आता रूम मध्ये घेऊन येतील. तर आजचा हा जो ट्रॅव्हल व्लॉग होता तो तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. त्याचबरोबर आपली जी आता पाम स्प्रिंगची ट्रॅव्हल सिरीज येईल तर ती बघायला अजिबात विसरू नका. आणि जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
नक्की सबस्क्राईब करा.
भेटतो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत.
तुमची काळजी घ्या. बाय.